मरण आलं तरी बेहत्तर. मंडळी, अक्षरशः ही स्टोरी ऐकली ना, अक्षरशः डोळ्यामध्ये घळ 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 अश्रू येतात की ज्या प्रकारे शंभूराजांना त्या क्रूर औरंगजेबानं मारलं, त्या क्रूर औरंगजेबानं छत्रपती संभाजी महाराजांना ज्या पद्धतीनं मारलं, त्याच पद्धतीनं विद्रूप आणि वाईट अत्याचार हे एका महिलेसोबत केले जात होते. नमस्कार यूट्यूब फॅमिली, यूट्यूब मंडळी हो, आपल्या देशामध्ये त्या झाशीच्या राणीसारख्या अनेक कर्तबगार महिला होऊन गेल्या. त्या गोऱ्या लोकांच्या म्हणजे त्या गोऱ्या सरकारच्या इंग्रजांच्या विरोधामध्ये कंबर कसून त्यांनी लढा दिला. मंडळी, ही झाशीची राणीची स्टोरी तुम्ही ऐकली असेल आणि अशाच प्रकारची एक अजून महिला की ज्या महिलेला त्या गोऱ्या सरकारने म्हणजे त्या इंग्रजांनी काळ्या पाण्याची शिक्षा दिली, काळं पाणी, आणि त्या काळ्या पाण्यामध्ये त्या गोऱ्या लोकांनी त्या महिलेसोबत केलेल्या त्या विचित्र काळ्या कृत्याची स्टोरी आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. नमस्कार मंडळी, मी सावता रणदिवे, आपल्या चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. मंडळी, आता ही स्टोरी आपण बघूया की ती कोण कर्तबगार महिला जिचे स्तन छाटले, तिच्यासोबत अतिशय म्हणजे शब्दामध्ये सुद्धा व्यक्त करता येणार नाही अशा प्रकारचं ते काळं कृत्य केलं. ते काळं कृत्य त्या गोऱ्या लोकांनी केलं म्हणजे त्या इंग्रजांनी केलं आणि त्यांच्याच पापकर्माची ही स्टोरी आता लगेच तुम्हाला सांगतोय. मंडळी, त्या स्त्रीचं नाव आहे नीरा आर्या आणि या आपल्या देशामधल्या स्त्रीची ही स्टोरी ही ऐकल्यानंतर अगदी तुमचंसुद्धा काळीज पेटून गेल्याशिवाय राहणार नाही. अक्षरशः मंडळी, तुमच्यासुद्धा उरामध्ये वनवा लागेल, इतकी थरारक ही स्टोरी आहे नीरा आर्या. मंडळी, त्यावेळी आपला देश स्वतंत्र नव्हता आणि देशाला स्वातंत्र्य मिळवायची ही सगळी धडपड होती. मंडळी, आता सध्या सरकारनं महिलांना तीन हजार रुपये किंवा काहीतरी लाडकी बहीण योजना म्हणून पैसे सुरू केलेले आहेत. मंडळी, त्या नोटांवरती गांधीजींचा फोटो असतो. कोणतंही कष्ट वगैरे काही न करता त्या महिलांना सरकार असंच अनुदान देतं. बाकी शेतकऱ्यांची कर्जमाफी वगैरे अजून झालेली नाहीच. मंडळी, हा सगळा थोडासा मुद्दा बाजूला सोडूया, परंतु त्याच नोटेवरती महात्मा गांधीजींच्या ऐवजी जर नीरा आर्यांचा फोटो असता तर तो महिलांना अधिक उत्स्फूर्त ठरला असता, अधिक प्रेरणादायक ठरला असता. नव्हे नव्हे मंडळी, एक स्त्री काय असते, त्या स्त्रीची ताकद काय असते, ती ताकद आणि त्या ताकदीचा इतिहास आजच्या महिलांना समजला असता म्हणजे त्यांचंसुद्धा रक्त हे असं सळसळलं असतं. या देशासाठी काय आपलं योगदान आहे हे सुद्धा त्या महिलांना समजलं असतं. मंडळी, थोडक्यात लगेच तुम्हाला आता ही जास्त वेळ न घेता स्टोरी सांगायला सुरुवात करतो की ती नीरा आर्या आणि त्यांच्यासोबत त्या इंग्रजांनी केलेलं ते वाईट कृत्य, अक्षरशः मंडळी काळ्या पाण्याची शिक्षा त्यांना दिली आणि त्या काळ्या पाण्यामध्येच त्या बेटावरती त्या इंग्रजांनी तिच्यासोबत केलेले वाईट पद्धतीचे ते अत्याचार आणि त्या अत्याचारांचा, त्या निर्दयी पाप्यांचा धडा आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. मंडळी, त्यावेळी देशाला स्वातंत्र्य मिळवायचं होतं. इंग्रज लोक आपल्यावरती अत्याचार करत होते, अन्याय करत होते. आपल्याला स्वतंत्र असा आपला स्वतंत्र देश पाहिजे होता.
मंडळी, त्याच वेळी अनेक क्रांतिकारक समोर आले, अनेक संघटना पुढे आल्या. मंडळी, त्याच्यापैकी होते नेताजी सुभाषचंद्र बोस. मंडळी, त्यावेळी आझाद हिंद सेनेची वगैरे स्थापना झालेली होती आणि त्याचे एक प्रमुख होते नेताजी सुभाषचंद्र बोस. मंडळी, याच चळवळीमध्ये नीरा आर्या नावाची एक मुलगी सामील झाली. दिसायला अतिशय सुंदर रूपवान अशी ती मुलगी, परंतु देशप्रेम तिच्या उरामध्ये भरलेलं होतं. या देशासाठी काहीतरी करायचं, स्वतःचा जीव गेला तरी बेहत्तर, परंतु या भारतभूमीला स्वातंत्र्य मिळवून द्यायचं हाच त्यांचा एक अट्टहास. कंबर कसून ते या मार्गाला लागलेले होते, तयारीला लागलेले होते. मंडळी, ही जी नीरा आर्या आहे ही उत्तर प्रदेशमध्ये बागपत या ठिकाणी यांचा जन्म झाला एकोणीसशे दोन साली आणि नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या त्या चळवळीमध्ये सामील झाल्या. मंडळी, त्यावेळी इंग्रजांच्या विरोधामध्ये उभा राहिलेल्या त्या क्रांतिकारकांना इंग्रज ताणून मारत होते, गोळ्यात घालत होते, नव्हे नव्हे जेलमध्ये सुद्धा डांबून ठेवत होते आणि हाच तो विचित्र आणि भयंकर काळ होता. मंडळी, त्यावेळी त्या आझाद हिंद सेनेचे प्रमुख नेताजी सुभाषचंद्र बोस होते. मंडळी, इंग्रजांच्या पुढं फार मोठं एक कोडं होतं की काहीही करून या नेताजी सुभाषचंद्र बोस यांना पकडायचं आणि तुरुंगामध्ये डांबायचं. परंतु ते मात्र बेपत्ता होते, कुणालाही त्यांचा पत्ता लागत नव्हता. मंडळी, ते गोरे सरकार, ते गोरे अधिकारी, ते इंग्रज, सगळं काही खातं इंग्रजांनी कामाला लागलेलं होतं. आणि ते इंग्रजांनी त्या अधिकाऱ्यांना सांगितलं होतं की काहीही करा, परंतु त्या नेताजी सुभाषचंद्र बोस यांना ठार मारा. मंडळी, ह्यावेळी या आझाद हिंद सेनेमध्ये गुप्तहेर म्हणून ह्या ज्या आता सांगितल्या तुम्हाला त्या नीरा आर्या होत्या. मंडळी, गुप्तहेर गुप्तहेर ही संकल्पना तुम्हाला थोडक्यात सांगतो की छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये बहिर्जी नाईक म्हणून महाराजांचे गुप्तहेर होते. ते कशाही पद्धतीने जाऊन मुघलांची, शत्रूंची माहिती काढायचे आणि ते बहिर्जी नाईक ज्या प्रकारे त्या गुप्तहेर खात्याचे प्रमुख होते त्याच प्रकारे या आझाद हिंद सेनेमध्ये भारतामधल्या पहिल्या गुप्तहेर म्हणून थोडक्यामध्ये त्या नीरा आर्यांना ओळखलं जातं. मंडळी, इंग्रजांची वगैरे सगळी माहिती काढायची, आपल्या हिंद हिंद सेनेला पोचवायची ती माहिती आणि इंग्रजांच्या विरोधामध्ये उठाव करून या देशाला स्वातंत्र्य मिळवून द्यायचं, हीच त्यांनी शपथ खाल्लेली होती. त्यावेळी ते जे नेताजी सुभाषचंद्र बोस आहेत हे नेमके कुठे आहेत हे नीरा आर्यांना शंभर टक्के माहीत असेल, हे इंग्रजांना मात्र माहीत होतं. म्हणून त्यांनी नीरा आर्यांना पकडलं आणि त्यांना विचारू लागले की नेताजी सुभाषचंद्र बोस कुठे आहेत ते सांग. त्या नीरा आर्या अजिबात सांगत नव्हत्या. मंडळी, शेवटी त्या इंग्रजांनी त्या नीरा आर्यांना उचललं आणि जेलमध्ये टाकलं. मंडळी, नीरा आर्या यांची ही स्टोरी तुम्हाला सांगतोय की ज्यांचा जन्म बागपत या ठिकाणी झाला, कोलकात्याला वगैरे थोडंफार त्यांचं शिक्षण झालं आणि आझाद हिंद सेनेमध्ये त्या रुजू झाल्या. मंडळी, नेताजी सुभाषचंद्र बोस कुठे आहेत असं ते इंग्रज खडसावून त्यांना विचारत होते, परंतु ते त्यांना अजिबात सांगत नव्हत्या.
या देशासाठी या देशासाठी झगडणारा तो नेताजी सुभाषचंद्र बोस एक फार मोठा क्रांतिकारक होऊन गेला आणि तो क्रांतिकारक, त्या क्रांतिकारकाची या देशाला किती गरज आहे हे नीरा आर्यांना माहीत होते. आणि यांना जर सांगितलं की नेताजी सुभाषचंद्र बोस कुठं आहेत तर हे इंग्रज लोक त्या सुभाषचंद्र बोस यांना मारून टाकतील, म्हणून नीरा आर्या अजिबात सांगत नव्हत्या. मंडळी, त्या इंग्रजांनी नीरा आर्यांना पकडलं आणि अंदमानच्या बेटावरती नेलं, काळं पाणी, आणि त्या ठिकाणी त्यांना शिक्षा दिली. मंडळी, ती शिक्षा अशी की त्या शिक्षेसोबत भयंकर आणि विद्रूप रीतीने ते इंग्रज तिच्यासोबत अत्याचार करत होते. काळं पाणी मंडळी, होय काळं पाणी, माझ्या मागं बघत असाल, हा काळं पाणी नुसतं बघितलं तरी श्वास गुदमरून जातो. मंडळी, सुभाषचंद्र बोस यांना सुद्धा त्या काळ्या पाण्याची शिक्षा झालेली होती. मंडळी, त्या बेटावरती, त्या अंदमानच्या त्या बेटावरती नीरा आर्या यांना त्या जेलमध्ये डांबून ठेवण्यात आलं. आणि मंडळी, त्यांना दररोज विचारलं जात होतं, त्यांना मारहाण केली जात होती की सांग सुभाषचंद्र बोस कुठं आहेत. परंतु त्या नीरा आर्या मात्र सांगत नव्हत्या, मरण आलं तरी बेहतर. मंडळी, अक्षरशः ही स्टोरी ऐकली ना, अक्षरशः डोळ्यामध्ये घळ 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 अश्रू येतात की ज्या प्रकारे शंभूराजांना त्या क्रूर औरंगजेबानं मारलं, त्या क्रूर औरंगजेबानं छत्रपती संभाजी महाराजांना ज्या पद्धतीनं मारलं, त्याच पद्धतीनं विद्रूप आणि वाईट अत्याचार हे एका महिलेसोबत केले जात होते. अक्षरशः मंडळी, साखळदंडाने त्या महिलेला बांधून ठेवलेलं होतं, हातापायामध्ये बेड्या होत्या आणि त्या काळ्या बेटामध्ये, काळ्या पाण्याच्या त्या बेटामध्ये त्या नीरा आर्यांना डांबून ठेवलेलं होतं. आणि तो जो जेलर आहे तो जेलर सारखा इकडून तिकडून यायचा आणि विचारायचा की सांग सुभाषचंद्र बोस कुठं आहेत, आणि तू जर सांगितलं तर तुला असंच सोडून देतो आणि नाही सांगितलं तर तुला आम्ही संपवणार. अक्षरशः मंडळी, लोहार असतो, एक दिवशी लोहाराला त्या जेलरने बोलवलं, म्हणजे तो इंग्रजांचाच गोऱ्या अधिकाऱ्यांचा लोहार, हातामध्ये असणाऱ्या बेड्या सोडायला तोडायला सांगितलं. मंडळी, तो चिमटा तो चिमटा घेऊन तो लोहार आला आणि या नीरा आर्यांच्या हातामधल्या बेड्या काढू लागला. मंडळी, बेड्या काढत असतानाच तो लोहार जाणून बुजून मुद्दाम त्या नीरा आर्यांचा जो हात आहे त्या हाताच्या चमडी त्या चामटीमध्ये त्या चिमटीमध्ये धरायचा आणि दाबायचा. मंडळी, अक्षरशः त्यांना हाताचं कातडं सोलून काढलं आणि नंतर त्या बेड्या तोडल्या. किती दाह झाला असेल, किती वेदना झाली असतील, आपण मंडळी कल्पना करू शकणार नाही. नंतर मंडळी तो पायाच्या बेड्या काढू लागला आणि पायाच्या बेड्या काढत असतानाच त्यानं जोरात एक हातोडी मुद्दामहून पायाच्या हाडावरती मारली. बघा मंडळी, पायाच्या हाडावरती हातोडी मारली. नीरा आर्या किंचाळल्या, त्यांना फार वेदना झाली आणि म्हणाल्या की तुम्हाला समजत नाही का, मुद्दामहून पायाच्या हाडावरती का मारलं? तेव्हा तो लोहार बोलला की तुझ्या पायाचे हाड किती टणक आहे हे मला बघायचं होतं. आणि असं म्हणून ते मोठ्याने हसू लागले. मंडळी, या वेदना खरंच या शब्दामध्ये नाही हो सांगता येणार. आणि हे सगळं काही घडत होतं, फक्त इथपर्यंतच हे मूर्ख थांबले नाहीत. मंडळी, या अविरत अत्याचाराची त्या दिवशीची स्टोरी काही एवढ्यावरच थांबली नाही. तो जो लोहार आहे तो खाली बसलेला होता. पायामध्ये असणाऱ्या बेड्या काढत काढत त्या चिमट्याने तो पायाच्या कातडीला चिमटा घ्यायचा. तिला वेदना व्हायच्या आणि ती जशी किंचाळायची तसा बाजूला असणारा जेलर मोठ्याने खळखळून हसायचा आणि बोलायचा की अगं सांग, कुठं आहे सुभाषचंद्र बोस, तुला सोडून देतो. मंडळी, तो जो लोहार आहे तो लोहार परत हातामध्ये असणाऱ्या हातोडीने पायावरती मारायचा आणि बोलायचा की सुभाषचंद्र बोस कुठे आहेत. मंडळी, असंच असंच त्या लोहारानं तिच्या पायावरती हातोडी मारली आणि विचारलं की सुभाषचंद्र बोस कुठं आहेत सांग. तेव्हा ती जी नीरा आर्य आहेत ती खाली असणाऱ्या त्या लोहाराच्या तोंडावरती थुकली आणि बोलली की अरे महिलांचा आदर करायला शिक आधी. मंडळी, ती जी नीरा आर्य आहे ती त्याला बोलत होती, मी एक महिला आहे आणि महिलांचा तू आदर करायला शिक, तुला ही आई असेल, बहीण असेल. तेव्हा तो जो जेलर आहे तो बाजूचा जेलर तिला बोलला की अगं तुझ्या पायावरतीच काय, तुझ्या छातीवरती सुद्धा आम्ही मारू शकतोय, तुझ्या वक्षस्थळावरती उरोजांवरती सुद्धा आम्ही मारू शकतोय. बघा मंडळी, म्हणजे ते इंग्रजीमध्ये बोलत होते, काही हिंदीमध्ये बोलत होते आणि असं ते भयंकर अत्याचाराचं सत्र त्या ठिकाणी सुरू होतं. त्या नीरा आर्या मात्र हे सगळं काही निमूटपणे सहन करत होत्या, परंतु सुभाषचंद्र बोस कुठे आहेत त्या त्यांना अजिबात सांगत नव्हत्या. मंडळी, यावेळी नीरा आर्यांनी त्यांना सांगितलं की या देशासाठी झटणारा प्रत्येक क्रांतिकारक या देशासाठी फार महत्त्वाचा आहे आणि या देशाच्या या चळवळीतला प्रत्येक समाजसुधारक, प्रत्येक क्रांतिकारक माझ्या हृदयामध्ये आहे. म्हणून त्यांनी पुन्हा एकदा सांगितलं की सुभाषचंद्र बोस मेरे दिल में है, म्हणजे सुभाषचंद्र बोस माझ्या हृदयामध्ये आहेत. हे शब्द ऐकताच बाजूला उभा असणारा जेलर मोठमोठ्याने हसू लागला आणि त्या लोहाराला बोलला की अरे कुठं आहे हिच्या हृदयामध्ये सुभाषचंद्र बोस, आता आपण बघूयातच. तुझ्या त्या कात्रीने हिची जी छाती आहे ही छाती काढ, हिचे जे स्तन आहे ते स्तन कापून काढ. मंडळी, अक्षरशः तो लोहार उभा राहिला, त्याच्या हातामध्ये असणारी ती कात्री, ती बोथट झालेली झाडं लाकडं कापायची कात्री, आणि त्या कात्रीने एका महिलेचे शरीर, एका अर्धनग्न महिलेचे शरीर आणि त्या शरीरावरती असणारे तिच्या छातीवरचे ते गोळे, ते वक्षस्थळ तो कापत होता. मंडळी, ती बोथट झालेली कात्री सहसा अंगामध्ये रुतत नव्हती, फार वेदना होत होत्या, फार दाह होत होता. अक्षरशः मंडळी, त्या नराधमाने त्या दिवशी नीरा आर्य यांचे दोन्ही स्तन कापले. त्या वेदना त्या निमूटपणे सहन केल्या आणि सांगितलं नाही की सुभाषचंद्र बोस कुठे आहेत. मंडळी, त्यावेळी सुभाषचंद्र बोस यांना विमान अपघातामध्ये त्यांचं निधन झालं असं मानलं जातं, परंतु त्यांचं खरोखरच विमान अपघातामध्ये निधन झाले की नाही याच्यामध्ये मात्र संभ्रम आहेत. त्यावेळी सुद्धा ते क्रांतिकारक सांगत होते, इंग्रजांना सांगत होते की विमान अपघातामध्ये सुभाषचंद्र बोस यांचे निधन झाले. आणि यावेळी नीरा आर्यांनी सुद्धा त्यांना सांगितलं की सुभाषचंद्र बोस यांचे विमान अपघातामध्ये निधन झाले हे नीरा आर्या त्यावेळीसुद्धा इंग्रजांना सांगत होत्या, परंतु ते इंग्रजांना अजिबात पटत नव्हतं. ते विचारत होते की नाही, सुभाषचंद्र बोस कुठेतरी जिवंत आहेत आणि कुठे आहेत ते तुला माहिती आहे, ते तू सांग, असे म्हणून त्या महिलेवरचे ते अविरत अत्याचाराचं सत्र त्यांनी सुरूच ठेवलेलं होतं. मंडळी, खरं तर विमान अपघातामध्ये त्यांचं निधन झालेलं आहे की नाही याच्याबद्दल सुद्धा आज संभ्रम आहेत, कारण इंग्रजांना सापडू नयेत म्हणून सुद्धा त्या काळी त्या प्रकारची अफवा केलेली असेल. यूट्यूब मंडळी हो, बोलता बोलता माझ्याकडून अजून एक गोष्ट सांगायची राहून गेली की ह्या ज्या नीरा आर्या आहेत ह्यांचं जेव्हा लग्न झालं तेव्हा सुद्धा या आझाद हिंद सेनेमध्ये काम करत होत्या. या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी सुभाषचंद्र बोस यांच्यासोबत त्या सेनेमध्ये या काम करत होत्या. परंतु मंडळी, ह्यांचं जे लग्न आहे तर ह्यांचं लग्न श्रीकांत जयरंजन नावाच्या माणसासोबत झालं आणि हा जो माणूस होता हा निव्वळ बावळट होता. यानं इंग्रजांची लाचारी स्वीकारलेली होती. इंग्रजांचा तो एक सी I D officer म्हणून होता आणि हा जो श्रीकांत आहे या श्रीकांत जयरंजनला इंग्रजांनी सांगितलं की सुभाषचंद्र बोस यांना तू मारून टाक. बघा मंडळी, सुभाषचंद्र बोस यांना मारायची जबाबदारी ह्या नीरा आर्य यांच्या नवऱ्यावरती इंग्रजांनी टाकलेली होती. आणि एक दिवस असंच घडलं, सुभाषचंद्र बोस आणि नीरा आर्या तिथंच बाजूला होत्या. समोरून सुभाषचंद्र बोस येत होते आणि बाजूला नीरा आर्या यांचा नवरा होता. आणि नीरा आर्या यांचा जो नवरा आहे याला सांगितलं होतं की तू सुभाषचंद्र बोस यांना काहीही करून मारून टाक. मंडळी, त्यानं आपली जवळची बंदूक काढली आणि धड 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 गोळ्या झाडायला सुरुवात केली. सुभाषचंद्र बोस यांच्या दिशेनं त्यानं बंदूक रोखली. अक्षरशः मंडळी, काही काळाच्या आत हा भयंकर थरार चाललेला होता. परंतु मंडळी, जो तो सुभाषचंद्र बोस यांच्या गाडीचा ड्रायव्हर आहे या ड्रायव्हरनं सुभाषचंद्र बोस यांना मागे खेचलं आणि स्वतः समोर झाला. अक्षरशः मंडळी, त्या बंदुकीमधून निघणाऱ्या गोळ्या त्या ड्रायव्हरच्या अंगाला लागल्या, तो गंभीर जखमी झाला, परंतु सुभाषचंद्र बोस वाचले. आता आपला नवरा सुभाषचंद्र बोस यांना मारणार हे कळताच नीरा आर्या यांनी आपल्या बाजूला असणारा चाकू काढला आणि अक्षरशः खसकन आपल्या नवऱ्याच्या पोटामध्ये खुपसला. या देशाच्या विरोधामध्ये काम करणाऱ्या स्वतःच्या नवऱ्याला सुद्धा नीरा आर्या यांनी सोडलं नाही. खसकन पोटामध्ये चाकू खुपसला. ज्या प्रकारे छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा कोथळा बाहेर काढला त्याच प्रकारे स्वतःचा नवऱ्याचा कोथळा पोटामध्ये चाकू खुपसून या नीरा आर्य यांनी बाहेर काढला. कारण देशाची बेईमानी किंवा या देशाच्या विरोधामध्ये काम करणाऱ्याला त्यांनी कधी सोडलं नाही. आणि अक्षरशः मंडळी, पुढे आपला देश स्वतंत्र झाला आणि देश स्वतंत्र झाल्यानंतर सुद्धा या नीरा आर्य यांचे हाल काही थांबले नाहीत. अक्षरशः मंडळी, ते इंग्रज गेले, मुघल तर अगोदरच गेलेले होते, परंतु आता मात्र आपला देश स्वतंत्र झाला होता.
लोकशाहीचं राज्य आलेलं होतं आणि अक्षरशः मंडळी इथे सुद्धा या नीरा आर्यांचे हाल काही संपले नाहीत. अलीकडच्या काळामध्ये त्यांचे निधन झाले, परंतु त्यांचे हाल किती भयंकर झाले तुम्हाला सांगतो मंडळी. त्या नीरा आर्यांना स्वतःचं घर नव्हतं, त्याच्यामुळे एका सरकारी जागेमध्ये त्यांना झोपडी बांधून राहावं लागलं. बघा मंडळी, या देशासाठी एवढं काही केलं, या देशासाठी, देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी इतका भयंकर आणि विकृत असा अत्याचार सहन केला, परंतु या नीरा आर्यांना स्वतःचं घर भेटू शकलं नाही. त्यांनी एका सरकारी जागेमध्ये स्वतःची झोपडी निर्माण केली आणि त्या ठिकाणी हैदराबादच्या रोडवरती ते फुले विकून जगत होत्या. बघा मंडळी, फुलं, फुलांचे हार वगैरे विकून त्या जगत होत्या. आणि अक्षरशः मंडळी ही लोकशाही आली, हीच लोकशाही, ही आत्ता जी आपण वागत आहे हीच लोकशाही. आणि याच लोकशाहीमध्ये त्यावेळी त्या ज्या नीरा आर्य आहेत यांची ती सरकारी रानामध्ये असणारी झोपडीसुद्धा अतिक्रमणामध्ये येते म्हणून या सरकारनं पाडून टाकली. इंग्रज सरकारनं नाही बरं, आपल्या सरकारनं. लोकशाहीमध्ये आपण आलो, हे राज्यघटना वगैरे सगळी लिहिली गेली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या संविधानानं देश चालू लागला आणि याच्यामध्ये सुद्धा नियम सगळ्यांना सारखा. सरकारी रानामध्ये असणारी झोपडी ही अतिक्रमणामध्ये आहे म्हणून ती झोपडी काढून टाकण्यात आली. बघा मंडळी, हा न्याय. आणि हे खरं तर वास्तव आहे. आजसुद्धा अनेक गोरगरिबांच्या सोबत ही जरी लोकशाही असली तरी या लोकशाहीमध्ये सुद्धा काही गोरगरिबांच्या सोबत अत्याचार होत आहेत. या लोकशाहीमध्ये सुद्धा ही लोकशाही चालवणारे काही जे काही आहेत, नोकर असतील, त्याच्यामध्ये अधिकारी असतील, कोणी नेते असतील, कोणी पुढारी असतील, हे सुद्धा काही जण आजसुद्धा अनेक गरीब लोकांवरती अत्याचार करत आहेत. आणि हे बोलत असताना असं निर्भीडपणे मी बोलू शकत नाही, कारण यांची पॉवर फार मोठी असते. उद्या हे मला जागे होऊन गायब करतील. त्याच्यामुळे नम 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 हा व्हिडिओ इथपर्यंत या नीरा आर्यांबद्दल, या देशाच्या स्वातंत्र्याबद्दल एवढ्यावरतीच थांबवलेला बरा, नाहीतर आत्ताच्या नेत्यांवरती, पुढाऱ्यांवरती, अमक्यावरती तमक्यावरती बोलायची आपली हिंमत नाही. जय हिंद, वंदे मातरम. भेटूया पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओसोबत.